धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातील तळेगाव दशासर येथे शंकरपट आणि यात्रा महोत्सवाला उत्साहात सुरुवात. आमदार प्रताप अडसड यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन निधी D P D C अंतर्गत जंगी शंकरपट व महोत्सवकरिता स्मशानभूमीच्या पटाचे मैदान सिंगल फेजची एक पॉईंट पाच किलोमीटर नवीन लाईन उभारणे अंदाजे किंमत दहा हजार ऐंशी लक्ष रुपयांचे उद्घाटन संपन्न. बैलगाड्या शर्यत ही कुठली स्पर्धा किंवा खेळ नसून ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे आणि आपण ही कायम जोपासली पाहिजे. बैलांप्रती असलेली काळजी, जिव्हाळा आणि प्रेमाचा हा विषय आहे. बैलगाडा शर्यतीत आपली जोडी पहिल्या क्रमांकावर येत विजयाची माळ आपल्या गळ्यात पडावी ही प्रत्येक बैलगाडा मालकाची इच्छा असते. त्यासाठी ते आपल्या बैलांची योग्य काळजी आणि निगा राखत त्यांना शर्यतीसाठी तयार करतात. अशा सर्व बैलगाडा मालकांना, शेतकऱ्यांना आमदार प्रताप अडसड यांनी शुभेच्छा दिल्या आहे. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा व आपल्या बैलजोड्यांसोबत जुडलेल्या भावनेचा विषय असलेल्या एक दानी शंकरपटाचा माजी खासदार रामदासजी तडस व आमदार प्रतापदादा अडसड यांच्या उपस्थित थाटात शुभारंभ झाला. असा हा उत्साहवर्धक एक दानी शंकरपट आज धामणगाव रेल्वे तालुक्यातील तळेगाव दशासर येथे सुरू झाला. यावेळी बैलगाडा शर्यत प्रेमी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.